दिल्लीतल्या यादीची भाजपाच्या संभाव्य मंत्र्यांना प्रतीक्षा, तर काही खात्यावर समन्वय होत नसल्यानं भाजपाचीही यादी लटकली आहे. दिल्लीतून अद्याप भाजपाच्या संभाव्य मंत्र्यांना विचारणा झाली नसल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. तर पुढच्या 48 तासात तरी दिल्लीत काही हालचाली घडणार की नाही की आणखी वेळ लागणार याकडे संभाव्य मंत्र्यांचं लक्ष आहे. विस्ताराला उशीर होत असल्याने भाजपाच्या संभाव्य मंत्र्यांचंही टेन्शन वाढल्याची माहिती आहे. तर दिल्लीतल्या यादीची भाजपाच्या संभाव्य मंत्र्यांना प्रतीक्षा लागू नये. काही खात्यांवर समन्वय होत नसल्यानं भाजपाची यादी लटकली आहे. तर दिल्लीतून अद्याप भाजपाच्या संभाव्य मंत्र्यांना विचारणा झाली नसल्याची विश्वसनीय सूत्रांनी Jai Maharashtra वृत्तवाहिनीला माहिती दिली आहे. तर पुढच्या 48 तासात तरी दिल्लीत काही हालचाली घडणार की आणखी वेळ लागणार याकडे संभाव्य मंत्र्यांचं लक्ष लागू नये. जोपर्यंत मंत्रिमंडळाचा विस्तार होत नाही तोपर्यंत संभाव्य मंत्र्यांना टेन्शन लागू नये. विस्ताराला उशीर होत असल्याने भाजपाच्या संभाव्य मंत्र्यांचं टेन्शन वाढलंय. तर सध्या मंत्रिमंडळ विस्ताराच्या पार्श्वभूमीवर अनेक घडामोडी महायुतीत घडताना दिसत आहेत. आज Eknath Shinde, त्याचबरोबर Devendra Fadnavis आणि Ajit Pawar दिल्लीत दुपारी जाणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचबरोबर अमित शाह आणि JP Nadda यांची भेट घेणार आहेत आणि या भेटीत मंत्रिमंडळ विस्तारावर चर्चा होण्याची शक्यता आहे. मात्र दुसरीकडे संभाव्य मंत्र्यांना याच मंत्रिमंडळ विस्ताराची प्रतीक्षा लागू नये आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच आपण बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेण्यासाठी आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे आज दिल्लीला जाणार आहेत. कारण की आपण बघितलं तर अद्यापही मंत्रिमंडळाचा विस्तार हा झालेला नाही आहे आणि सर्वांना प्रतीक्षा लागलेली आहे की मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार.
जी
कारण की आपण बघितलं शपथविधी सोहळा आता 5 तारखेला पार पडला आणि त्यानंतर अद्यापही मंत्रिमंडळाचा विस्तार लागलेला नाही आहे.
जी
त्यामुळे सर्वांची अपेक्षा आहे की मंत्रिमंडळाचा विस्तार हा कधी होतो. त्यामुळे आपण बघितलं पुढच्या 48 तासात तरी दिल्लीत काही हालचाली घडणार की आणखी वेळ लागेल याकडे सर्व मंत्र्यांचं लक्ष लागलेले आहे.
जी
त्यामुळे मंत्रिमंडळाचा विस्तार हा थोडा उशिरा होत असल्याची माहिती देखील आता समोर येत आहे.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.